पण लास्ट इयरला
नमस्कार, मी अंकुश इंगळे, Content Carvaanच्या विचार वार्ता या मालिकेमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करतो. आज आमच्या सोबत आहेत युवा लेखक, इतिहास अभ्यासक आणि युवा पत्रकार सुमितजी डेंगळे. नमस्कार सुमितजी, आपण I T engineer आहात असं आम्हाला कळलं. त्यानंतर तुम्ही इतिहास संशोधक किंवा पत्रकार या क्षेत्राकडे कसे वळले?
खरं म्हणजे मला जरी बारावीला जास्त टक्के पडले की आपण इंजिनियर डॉक्टर व्हावं असं तो एक प्रघात त्यावेळेस होता, अजूनही असेल. आणि ते इंजिनिअरिंगला मी गेलो, पुण्यातल्या एम आय टी कॉलेजमधून माझं इंजिनिअरिंग झालं. पण लास्ट इयरला असताना ना माझे कल बदलले. म्हटलं आपल्याला नाही यार कोडिंग डिकोडिंग आणि नुसतंच कॉम्प् लॅपटॉप समोर आपल्याला आयुष्य नाही घालवायचं. मग काहीतरी असं आपण सोशल माणसांमध्ये राहता येईल असं काहीतरी करूयात असं मला वाटलं. आणि मी काही प्लेसमेंट वगैरे घेतली नाही. काही दिवस गावचा आमचा बिझनेस आहे तो बिझनेस केला. मग कोरोनाच्या काळात कुठंतरी वाटलं आपण लॉ किंवा जर्नलिझम किंवा काहीतरी करावं असं. मग मी जर्नलिझमला प्रवेश घेतला आणि आपल्या पुणे विद्यापीठाचा जो पुणे विद्यापीठाचा जर्नलिझम अँड मास कम्युनिकेशनमध्ये पुणे विद्यापीठातून मास्टर्स मी केलं. आपल्या डिपार्टमेंटला रानडे इन्स्टिट्यूट असं एक अनऑफिशियल नाव आहे, तिथून ते केलं. आणि इतिहासाची आवड मला खरं म्हणजे त्याच इंजिनिअरिंगच्या लास्ट इयरलाच असताना लागली. आमच्या घराण्यालाच मुळात इतिहास आहे. आमचं जे डेंगळे घराणं आहे ते उत्तर पेशवाईमधले सरदार त्रिंबकजी डेंगळे यांच्या घराण्यातलं मी आहे. त्यांच्यावरच काही एक अभ्यास, त्याच्यामुळेच सगळी आवड लागली. आणि मग सगळ्या संदर्भ ग्रंथांचं वाचन, सगळं ते पुण्यात भारत इतिहास संशोधक मंडळ आहे त्याच्या माध्यमातनं सगळं ते सुरू झालं. आणि बरचसं मी त्रिंबकजी डेंगळ्यांवर लिहिलं. आणि मग असं ते एक कुठेतरी इतिहास संशोधनाला पत्रकारिता पूरक आहे. लिहिणं, बोलणं याची आवड, माणसांमध्ये राहण्याची आवड, याच्यामुळे मी तिकडं वळालो.
बरोबर. सर, तुम्ही सांगितल्याप्रमाणे मागच्या महिन्यातच आपलं ऐतिहासिक वाडे व घराणी या पुस्तकाचं प्रकाशन झालं, तर आम्हाला त्या पुस्तकाबद्दल जाणून घ्यायला आवडेल.
हो, येस. ऐतिहासिक वाडे व घराणी हे पुस्तक म्हणजे आपल्या नगर जिल्ह्यातल्या काही ऐतिहासिक घराण्यांचे वाडे, त्यांचा इतिहास, त्या घराण्यांचा इतिहास, त्यांचा वर्तमान आणि बरंच काय काय असं सगळे डॉक्युमेंटेशन ते आहे.
हा. बरोबर.
उत्तर नगर जिल्ह्यातल्या म्हणजे अकोले, संगमनेर, राहता, राहुरी, कोपरगाव, श्रीरामपूर, नेवासे अशा सात तालुक्यांमधली सरदार घराणी. त्याची सुरुवात होते चांदा नावाच्या गाव गावचे छत्रपती शिवरायांचे मार्गदर्शक आणि पहिले सरसेनापती माणकोजी दहातोंडे यांच्यापासून, आणि शेवट होतो पेशव्यांचे कारभारी त्रिंबकजी डेंगळे यांच्यापर्यंत, इंग्रजांविरुद्ध ज्यांनी संघर्ष केला.
हा. हा हा
पंचवीसहून अधिक घराणी त्यांचे वाडे, वाड्यांचं स्थापत्य, त्यांचे वंशज सध्या काय करतायत, त्या घराण्याचा किंवा त्याच्या मूळ पुरुषाचा ससंदर्भ इतिहास, त्यांच्याकडं प्रचलित असणारे दंतकथा, आख्यायिका, वाडे, वाड्यात असणारे त्यांच्याकडच्या वस्तू आणि एकंदर त्यांची सद्यस्थिती काय आहे, असं एक ते सगळं इतिहास आणि वर्तमान या सगळ्याची जोड आहे.
बरोबर. हां, हां.
सकाळ प्रकाशनानं तो ग्रंथ प्रकाशित केला, साडेचारशे पानांचा, आणि पांडुरंग बलकवडे ज्येष्ठ इतिहासकार त्यांची प्रस्तावना आहे आणि संभाजीराजे छत्रपतींचं च्या हस्ते त्याचं अनावरण झालं आणि पाचशेच्या वर त्याच्या प्रती आत्तापर्यंत गेल्यात.
हां. बरोबर.
मी जर्नलिझमला असताना मास्टर्सला आम्हाला जर्नलिझमला एक प्रकल्प असतो, तर तेव्हा मी उत्तर नगर जिल्ह्यातील ऐतिहासिक वाड्यांची सद्यस्थिती असा इनडेप्थ रिपोर्टिंग अंतर्गत प्रकल्प निवडला होता.
हां.
म्हणजे त्यानिमित्तानं माझा अकॅडमिकही त्याला तो टच मिळाला आणि एक पत्रकारितेच्या अंगानं सध्या काय त्याच्यात सध्या वाड्यांची परिस्थिती आणि वारसदारांची परिस्थिती काय, तर तो त्या पत्रकारितेच्या अंगानं अभ्यास केला, त्याच्यात इतिहास मिसळला आणि त्याच्यावर संस्कार केले आणि तो ग्रंथ सगळा आला आणि त्याला सध्या चांगला प्रतिसाद मिळतोय.
बरोबर. हां. बरोबर. बरोबर. तुम्ही सांगितल्याप्रमाणे सर, त्र्यंबकजी डेंगळे तुमचे पूर्वज आहेत, सॉरी तुमचे पूर्वज आहेत, तर त्यांच्याबद्दल आम्हाला जाणून घ्यायला आवडेल.
त्र्यंबकजी डेंगळे हे शेवटचे पेशवे दुसरे बाजीराव यांचे कारभारी किंवा दिवाण होते, सरदार त्यांचे ते होते आणि मराठेशाही त्यावेळेस शेवटच्या घटका मोजत होती. विकेंद्रित सगळे सरदार मंडळी स्वायत्त झालेली होती. इंग्रज भारतभर इंग्रजांची सत्ता वाढलेली होती. त्या काळात त्यांनी फार मोठा संघर्ष इंग्रजांविरुद्ध केला. दुर्दैवानं त्यांना त्यात अपयश आलं पेशव्यांना आणि अठराशे अठराला पेशवाई संपली, इंग्रज आले. तर त्या शेवटच्या काळामध्ये फार मोठा संघर्ष हा त्र्यंबकजी डेंगळे यांनी केला. तसं सांगायला भरपूर आहे, पण त्यांनी तिसऱ्या आंग्ल मराठा युद्धात पराक्रम गाजवला. पेशव्यांचा शेवटच्या काळात सगळ्या सरदार मंडळींना एकत्र आणण्यासाठी ग्वाल्हेरचे शिंदे, इंदोरचे होळकर, बडोद्याचे गायकवाड, नागपूरचे भोसले या सगळ्यांना एकत्र आणण्यासाठी त्यांनी प्रयत्न केला. तोफखान्याचा मराठ्यांचा विस्तार केला, गडकिल्ल्यांच्या डागडुज्या सुरू केल्या, लष्कर भरती केली आणि त्यांनी भिल्ल, मातंग, रामोशी समाज संघटित केला, मोठी लष्कर भरती केली.
हम्म, हम्म.
पण त्याच्यात मराठ्यांना अपयश आलं आणि शेवटी पेशवाई संपली. पेशव्यांना इंग्रजांनी कानपूरजवळच्या बिठूर गावी पाठवलं आणि त्र्यंबकजी डेंगळेंना दहा अकरा वर्ष इंग्रजांनी काशीजवळ एक चुनार म्हणून किल्ला आहे तिथं ठेवलं आणि तिथं त्यांचा अठराशे एकोणतीसला मृत्यू झाला.
हम्म, हम्म.
मोठं कर्तृत्व त्यांचं आहे. झेप नावाची कादंबरी आहे मराठीतली, ना स इनामदारांची प्रसिद्ध कादंबरी, ती त्र्यंबकजी डेंगळ्यांवर आहे. आणि पुण्यात डेंगळे पूल आहे इथे महानगरपालिकेच्या त्या ह्याच्याजवळ मुठा नदीवर, त्याला डेंगळे पूल असं नाव आहे.
हा, हा, बरोबर, बरोबर.
आणि आमचा वाडा आहे, आमचं गाव म्हणजे त्र्यंबकजी डेंगळ्यांचंच गाव, हे नगर जिल्ह्यातल्या संगमनेर तालुक्यातलं निमगाव जाळी. सुंदर वाडा आहे, लोक बघायला येतात तिथं. आम्ही हेरिटेज वॉक घेत असतो, त्यांच्या पुण्यतिथी आम्ही दर सोळा ऑक्टोबरला करत असतो. त्यानिमित्तानं नाव नाविन्यपूर्ण नवीन नवीन उपक्रम आम्ही सगळे राबवत असतो. आणि सुंदर दोन चौकाचा एक वरचा मजला असलेला, बाहेरून तटबंदी, चौकात कारंजा आणि सुंदर वाडा आहे. बराचसा पडला आहे, त्याचं रिस्टोरेशनचं काम पण आम्ही करू आणि त्रिंबकजींचं स्मारकही गावात उभं राहील. त्याच्या व्यतिरिक्त गावात आमच्या गावचं संपूर्ण गावकूस आहे, गावाला वेस आहे, विहिरी बारवा, जुनी मंदिरं, असा फार मोठा ऐतिहासिक वारसा तो आमच्या गावाला लाभलाय. जुन्या मूर्ती आमच्या आहे देवघरात, त्रिंबकजी डेंगळेंचा दानपट्टा आमच्याकडे अजूनही आहे. अशा बऱ्याचशा गोष्टी आहेत आणि लोक येतात, भरपूर लोक भेटी, ज्यांना ज्यांना ज्यांनी वाचलंय ती लोक भेटी देत असतात आणि सुंदर ते सगळं आम्ही त्यांचा वारसा जिवंत ठेवण्यासाठी या अशा माध्यमातून प्रयत्न करत असतो.
हां हां. बरोबर सर. तुम्ही सांगितल्याप्रमाणे सर, तुमच्या एका पुस्तकाचं प्रकाशन यापूर्वी झालं आहे. यानंतर तुमचा काही प्लॅन आहे का समोर पुस्तक प्रकाशनचा दुसरं?
अ, हो, भविष्यात आता मी नगर जिल्ह्यातले वाडे आणि घराणी घेतली, तसं इतर ठिकाणचं पण करता येईल ना, पुणे जिल्ह्यातली, नाशिक जिल्ह्यातली, असं एक लोक सुचवतात. किंवा त्रिंबकजी डेंगळ्यांचं चरित्र लिहिणं हे, हो, कारण साधनं फार आहेत, मोडी कागदपत्र भरपूर आहेत अप्रकाशित पुण्यात आणि इंग्लिशही भरपूर आहे, लंडनच्या ब्रिटिश लायब्ररीलाही भरपूर सगळं ते आहे.
हां हां हां. बरोबर. बरोबर.
तर त्रिंबकजी डेंगळेंचं एक विस्तृत सविस्तर मोठं चरित्र ग्रंथ, नॉन फिक्शन लिहिणं, झेप कादंबरी आहे मग अशी मी तुम्हाला सांगितलं ते फिक्शन आहे, नॉन फिक्शन लिहिणं ते, किंवा मग हे वाड्यांचं, वाड्यांवर त्या ह्यांनी पण करता येऊ शकतं. पण दुर्लक्षित असलेली मराठीशाहीतली सरदार घराणी, वाडा संस्कृती अशाकडे मी लक्ष देणार आहे. मेन स्ट्रीम इतिहासाचा फार अभ्यास झाला आहे ना. इतिहास म्हणजे नुसतं आपल्याला तो लढाया वगैरे, हा गादीवर आला तो नंतर गेला असं, पण एक सरदार घराणी असतील, गावोगावचा इतिहास, लोकल हिस्ट्री, ते आपल्याकडे अनएक्सप्लोर्ड राहिले.
बरोबर. हां. बरोबर.
तर भविष्यात माझा माझं तिकडं असणार आहे माझं लक्ष निश्चित. ते अजून काय असं कॉन्क असं ठरवलं नाही, पण बघूयात ते सगळं.
धन्यवाद सर.
नमस्कार.
अशाच प्रकारे विविध इतिहासाबद्दल किंवा वेगवेगळ्या माहितीबद्दल जर तुम्हाला जाणून घ्यायचं असेल तर आमच्या Content Carvaan चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.